हाय फ्रेंड, कसे आहात?
विचारून पहा मग आता आता आम्ही जेवण करू आलो.
आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आता हे ताटं वाढणं चालू आहे.
तुम्ही विचारून पहा मी एवढे रात्री हा राजी नसेल बघा, करून पहा.
मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की ताटं जेवण वाढताना मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकीन आणि तो मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो.
कांदा द्यायचा कांदा एकच कांदा
बघू शकता भाजी, या ताटामध्ये कांदे बिंदे टाका.
म्हणून म्हटलं कांद्याला काप.
आणि हे बघा, ही माझ्या घरची कारभारीण मित्रांनो, माझ्यासोबत असते यूट्यूब इंस्टाग्रामला. हाय कर आपल्या फॅमिलीला, यूट्यूब आणि इंस्टा फॅमिलीला, त्यांना सांग बरोबर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
एक लिंबू वरचा
आणि बघू शकता, ए यूट्यूब हिरो हाय कर, ह्या पण माझ्यासोबत असतो मित्रांनो यूट्यूबला.
कांदा पाहिजे तुला? हा कांदा घेतो.
बघू शकता या मोठ्या मॅडम आहेत आमच्या.
लिंबू पाहिजे.
आणि हे पण आहे, हे पण यूट्यूबला असता मित्रांनो माझ्यासोबत.
आजपासून मी पण असेल.
आणि अजून नातू आहे माझा मोठा. हा बघा, हा जास्त चिकन खात नाही, हा याला 2-3च पीस लागतील.
अरे पाणीच नाही आलं.
आणि या कांदा निंबू काटलेला आहे. आणि हे मला ताट वाढून दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता आपण. माझ्या तर तोंडाला एकदम पाणी सुटलं मित्रांनो. आता असं वाटतं ना, असं तापून बसला आता, असे सर्वेच भिडले बघा. हा तर एकदम असा भिडला ना, झपूक झपूकमध्ये खाऊन राहिला जबरदस्त. आणि तो एक मोबाईलमध्ये गुंग आहे. आणि ह्या आमच्या कारभारी नाही ना, या तर बस वाढतच राहता, नुसतं वाढतच राहता, वाढतच राहता, वाढत. त्यांना जेवायला पण भेटत नाही लवकर. हां, त्यांना सर्वांच्या मागून जेवावं लागतंय, सर्वांच्या आखरीमध्ये. बघा आता एव्हा तरी वाढणं चालू आहेत. आणि हे बघा, ही आमची मोताळ्यावाली मुलगी आहे मित्रांनो, 3 नंबरची. आता हे जातील आता काही दिवसांनी. आता पाहुणे आलेले आहेत ते काही दिवसांसाठी आमच्याकडे. आणि ह्या मॅडम आहेत ना बघा, या मुंबईवाल्या मॅडम आहेत छोट्या सर्वात. या पण यूट्यूब इंस्टाला असतात. आणि बघा, बघू शकता आपण जेवण असं.
माश्या.
आता आम्ही 4-5च जण आहे मित्रांनो, आणि 2 किलो चिकन आहे, हे खतम करून टाकणार सर्व. हे सर्व चिकन एकदम खतम करणार आहे. सकाळपर्यंत रस्सा बी राहणार नाही याच्यामध्ये आता सकाळी. तर बघा मित्रांनो, कसे वाटतं माझे व्हिडिओ आपल्याला नक्की सांगा कमेंटमध्ये.
राजू, अ राजू दादा, जेवत नाही.
आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो.
मग येणार रे.
आणि इंस्टाग्रामला सुद्धा आहे मी, त्याला पण सुद्धा हीच ID आहे, त्याला पण फॉलो करा मित्रांनो आणि लाईक करा. बघा मित्रांनो, या वयामध्ये आता आमची वय कमीत कमी आम्ही माझं 54-55चं वय आणि आमच्या घरच्यांचं सुद्धा 52-53चं वय आहे मित्रांनो.
तू पाहून घे.
आणि आता आता आम्ही असा एक विचार की आपण काहीतरी लोकांपर्यंत नवीन पोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, काहीतरी नवीन नवीन दाखवलं पाहिजे.
नवऱ्याला रे.
त्या उद्देशाने आम्ही दोन्ही जणांनी यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर चॅनल ओपन केलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यावर आम्ही आमच्या परीनं काहीतरी व्हिडिओ हिंदी गाण्यांवर, मराठी गाण्यांवर किंवा ब्लॉग आणि कॉमेडी असं छोटे छोटे टाकत असतो मित्रांनो. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.